सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगाव केसरी त्याचबरोबर आजच्या या समस्त बैलगाडी शौकीनांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून पेडगाव केसरी मैदान झालं ज्या मैदानामध्ये ऑनलाईन नोंद घेण्यात आली एक हजार गाडी मालकांची आणि त्या एक हजार गाडी मालकांचं नशीब आदल्या दिवशी गट काढण्यात आलं आणि बरोबर मैदानाला साडे सात वाजता सुरुवात झाली दोन वाजता या मैदानाचे सगळे गट पळाले पाच वाजता सेमी झाले आणि पावणे सहा वाजता फायनल झाला असं सुंदर मैदान संपन्न झालं या पेडगाव ग्रामस्थांच्या माध्यमातून त्याचबरोबर ज्यांचा आज वाढदिवस आहे ज्यांना या बैलगाडी क्षेत्रातलं चालतं बोलतं विद्यापीठ म्हटलं जातं ते आदरणीय सुनील मोरे पेडगाव यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं हे मैदान या मैदानामध्ये एकूण एक हजार एक बैलगाडी मालक सहभागी झाले एकूण शंभर गट झाले त्यामध्ये आठ गटामध्ये सामना झाला आणि एकशे आठ गाड्या सेमी साडी पात्र झाल्या एकशे आठ गाड्यामध्ये अकरा सेमी झाले आणि अकरा सेमी मध्ये अकरा बैलगाडी मालक फायनल साडी पात्र झाले त्या सर्व सहभागी शंभर गटामध्ये जे सहभागी एक हजार गाडी मालक झाले त्यांच्या अखिल भारतीय बैलगाडी संघटना समस्त ग्रामस्थ पेडगाव यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन जे या ठिकाणी जिंकले त्यांचे अभिनंदन जे हारले त्यांना शुभेच्छा आणि या ठिकाणी मैदाना मैदाना या मैदानाचा फायनल निकाल आजच्या मैदानामध्ये अकराव्या क्रमांकाचे मानकरी पेडगाव केसरी मैदानातील अकराव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पालिवाडी भद्रा मारुती प्रश्न संभाजीनगर मोहिलसे धुमा सुजगाव या गाडीच्या अकराव्या क्रमांकाला सुंदर से गाडे पाले तास क्रमांक दोन वरती गद्रमारती प्रसन्न राणाविला देशमुख पलवान ग्रुप वय आणि डीएसपी ग्रुप यांचा या ठिकाणी डायला सरपंच पहाला आणि त्याच्या दिवला श्रुती सुनील बोर गोलावे यांची या ठिकाणी टीटवी पहाले अशी गाडी पाहली सरपंच आणि टीटवीची गाडी अशी गाडी आणि छोट्या डेव्हरणं ते आजच्या मैदानातील अकरा नंबरचे मानकरी ठरले पिळगाव केसरी सिद्धनाथ देवाच्या यादळी आयोजित केलेलं महाराष्ट्रातलं तसेच अखंड हिंदुस्थानातलं सर्वात मोठं मैदान आणि या मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी ताज क्रमांक अकरा वरून पाहली गाडी मा तोजा भावनीपुसन कुमारी सर्व ज्ञामोल गायकवाड वडकी या गाडीचा दहाव्या क्रमांकाला सुंदर असे गाडी पाळी मा तुझाबा प्रसन्न सर्वज्ञ अमोलदा गायकवाड साहेबराव गायकवाड यांचा या ठिकाणी छोटा समीरबाया इस्लामपूर आणि सचिन चेंडे उले यांचा या ठिकाणी माणिकराव पाहला सुंदर सिंगाडे पाहले हरण्या आणि माणिकराव सुंदर सिंगाडे यांनी भैयाड्यावर वाटेगाव करणी किंवा भैया आणि दिव्य मैदानातील दहा नंबरचे मानकरी ठरले सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पेडगाव केसरी भाऊ आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून पाहिली आली कुमार कार्तिकी किरण राऊत बदलापूर या गाडीचा नववा क्रमांकाला असे गाडे पाळे हुजुरा पाला कुमारी कार्तिक किनारात बदलापूर अमोल पलवान वाटेगाव यांचा या ठिकाणी सर्जा पहाडा आणि त्याच्या ग्रुप पुदेवाडी रेस्टे ग्रुप चित्रपनवेल यांचा या ठिकाणी प्योजा पहाडा सुंदरची गाडी पारी सर्जा आणि तेजाची गाडी सुंदराची गाड्यांनी बाबीरावर मांडवी करणे ते आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मांडकरी ठरले सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयुक्त केलेलं पेडगाव केसरी मैदान आणि या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पाहली गाडी श्री तळेश्वर प्रसन्न कुमारी आयशा यंदी शेठ पाटील बुरदुल मुंबई आणि सरकार ग्रुप हंगडी या गाडीचा आठवा क्रमांका सुंदर सुंदरसी गाडी पाळे हुजुरा पाळा किसान शिंदे मोराळे माय मोराळे मायनीकरांचा या ठिकाणी सम्राट पहाला आणि त्याच्या डोला त्याच्याडू कुमारी आयशा यांट पाडील मुंबई नेवरेकरांची दादा रायफल पहाळी सिंदरासी गाडी पाहली सम्राट रायफलची गाडी सिंदरासी गाडी आणि अक्कुड्यावर अप्सिंग त्याच्या ती नंबरचे मानकरी ठरले पेडगाव केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी भाऊ आणि मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून पाहली गाडी आई गावदेवी प्रसन्न कापरी सिद्धी प्रसन्न प्रथमेश वैभव शेठ मुळे कुलगाव बदलापूर या गाडीचा सातवा क्रमांकला सुंदर असे गाडी पाळे डावीला पाळ उजला पाळा भाई या शेठ मुठे बदलापूर रिद्धी सिद्धी भगवान शेठ मोरगाव यांचा या ठिकाणी महबूब पाळा आणि त्यांच्या जुला पादर पाळा सुंदर अशी गाडी पाळी महबूब आणि बादलची गाडी सुंदर अशी गाडी आणि हानुडे वर मोरगाव करणे ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित पेडगाव केसरी भाऊ आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक नऊ वरून पहाली गाडी जय हनुमान आण प्रसन्न श्रेयस श्री कन्या प्रमोद शेठ गुलेब पाटील मामदवाडी गुले पाटील तालीम संघ मामदवाडी आणि वडूजकर या गाडीचा सहावा असे गाडे पारे घरचा साज पाहारा हुजरा पाळा जय हनुमान तालीम संघ प्रमोदन गुलेब पाडेल याचा या ठिकाणी पक्षा पहा आणि त्यांच्या जोडीला बरेच दिवसातून या ठिकाणी विश्रांती या ठिकाणी फायनलला पात्र झाला असा या ठिकाणी वडूजकरांचा म्हातार पाहला सुंदर गाडी महाकालची सहा नंबर चे मालकरी ठरले आणि आजच्या मैदानामध्ये चार आणि पाच दोन गाड्यांच्या मध्ये अठी आणि तठीची लढत झाली आणि त्या लढतीमध्ये पंचांनी दोन्ही गाड्यांना या ठिकाणी सामना दिला चार आणि पाच ची रक्कम एकत्र केली जाईल दोघांना समान विभागली जाईल आणि चार आणि पाच नंबरचा जे चषक आहे त्यासाठी चिट्टी टाकली जाईल त्या दोन गाड्या अशा आहेत पाच क्रमांक पाच वरून पाळली भद्रा मारुती प्रशांना मनोहर पाटील चव्हाण करोडी कुरोडी या गाडीचा चौथाणी पाचवा विभागून आला आणि दुसरी गाडी आहे ताज क्रमांक शाहून पाली गाडी कुमारी शौर्या रवत गोवेकर लोनंद कोरेगाव या गाड्यांचा चौथा आणि पाचवा विभागून आला सुंदरसा या ठिकाणी दोन गाड्या पाहल्या पाच वरती पहाले मनोज चव्हाण पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी गावचा असाच होम्या आणि हरण्या सुंदरसी या ठिकाणी होम्या आणि हरण्याची गाडी आणली विक्टर छत्रपती संभाजीनगर कर आणि आठ नंबर तासावरती गाडी पाहली कुमारी शौर्या जगत गोवे करून वीआर शिवाजी पाटील पडलेगाव याचा या ठिकाणी फाजीरराव पाला आणि त्याच्या दुरला छत्रपती संभाजीनगर याचा या ठिकाणी खंडू पाला सुंदर गाडी पाळे आणि ची गाडी सिंदरस्टी गाडी आणि बबलू ड्रायव्हर वेसलेकर आणि दोन्ही बैलगाडी मालकाच्या चालकाच हार्दिक अभिनंदन आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पाहली गाडी पहिलवान विराज नाणा साहेब पिसे पटार वडी शिरव या गाडीचा तृतीय क्रमांकाला आला सिंदर रस्ते गाडी पाय उजुला पाळा पलवान विराज नाना पिसे पदारे पलवान विजय कुबरे शिरवा नारायण विठ्ठल केंद्र सरपंच याचा या ठिकाणी फ्लोर बाय फ्लोर गजा पाडा आणि त्यांच्या आनंद तारेकर वैभव पाटील मानगडकर मानगडकरांचं वादळ पाड अशी गाडी पाली गजा आणि वादळची गाडी अशी गाडी आजच्या मैदानातील तीन नंबरची मानकरी ठरले पेडगावकरांचं सुंदर असं मैदान आज ओपनचं संपन्न झालं आणि उद्या साहेब दोन निकाल घेण्यापूर्वी उद्याचे इंटिमेशन लक्षात घ्या उद्या, उद्या सकाळी सात वाजता मैदानाला सुरुवात होणार आहे आणि साडेसात वाजता गटाला सुरुवात होते लक्षात घ्यायचंय आपण लवकरात लवकर उपस्थित आहे आणि एक हजार गाड्यांचं मैदान सहा वाजायच्या अगोदर फायनल घेऊन एक इतिहास केला या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी पेडगाव केसरी आणि बैलगाडी शौखिलांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान या मैदानामध्ये दोन गाड्यांमध्ये आटी आणि तटीची लढत झाली त्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक हा उडून आली जय हनुमान दर्शन सार्थक विजय पाडी आगाशिव नगर विंग या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर असे गाडे पाले डागडा पारा निसर्ग गावन कचरा पुणे सुभाष ताज्या मांगडे याचा या ठिकाणी बॉस सुंदर पारा आणि त्याच्याजवळ उजुला पारा सार्थज विजय पाटील आकाशवणगार कारगिल गुरु फेडोटणे गंगाराम माई बोपार आणि मुन्ना गोरपडे लिंगकर याचा या ठिकाणी सुंदर पारा सुंदर अशी गाडी पाळी सुंदर आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी आणि अमोल ओठ करणे त्याच्या मधातील दोन नंबरचे मारकरी ठरले पेळगावकरांच सुंदर अस मैदान ज्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं प्रमाणे सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेळगाव केसरी परंतु बैलगाडी मालकानी या भवि आणि दिव्य मैदानाला बैलगाडी शौकिनांच्या मनातलं हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून या ठिकाणी नाव दिलं आणि आजच्या दोन हजार चोवीस पेडगाव केसरी लोकांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून या ठिकाणी नाव दिलं आणि असं ऐतिहासिक मैदान वेळेत पूर्ण केलं पेडगावकरांनी त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि आजच्या दोन हजार चोवीस पेडगाव केसरी लोकांच्या हृदयातील हिंद केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात तोरून लावलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिलसे धुमाव सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला असे गाडी पाळे उशीरा पारा मागील <प्राग> वर्ष या ठिकाणी पेळगावकरांचं मैदान झालं होतं दोन हजार तेवीसचा चा या ठिकाणी एक नंबरचा अमानकडे आणि दोन हजार चोवीसचा चा एक नंबरचा अमानकडे मुजुला पहाला नाटसाहेब सुसगाव सचिन ओले आणि अर्णव सळके सुसगावकर याचा या ठिकाणी बकासूर पाहला आणि त्याच्या दूरला मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर याचा या ठिकाणी लखन पहाला सुंदरसी गाडी पाळी बकासूर आणि लखनची गाडी सुंदर गाडी आणि बबलू चान मैदातील एक नंबरचे मानकरी ठरले